महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसानिमित्त सिंदेवाहीत रक्तदान शिबिर. पोलीस नागरिक संवाद वाढविण्यासाठी जनजागृती. सामाजिक बांधिलकीतून सिंदेवाही पोलिसांचा वर्धापन सप्ताह. चंद्रपूर महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसानिमित्त सिंदेवाही पोलीस स्टेशनतर्फे विविध उपक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र शासनाने 2 जानेवारी हा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस म्हणून मान्यता दिली असून त्यानिमित्त 2 ते 7 जानेवारी दरम्यान महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताह संपूर्ण राज्यात साजरा करण्यात येतो. या सप्ताहाच्या निमित्ताने पोलीस स्टेशन शाखा व दुर्गक्षेत्र स्तरावर विविध सामाजिक व जनजागृतीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने पोलीस स्टेशन सिंदेवाहीतर्फे वर्धापन सप्ताहाचे औचित्य साधत दिनांक 6 जानेवारी रोजी पोलीस स्टेशनच्या आवारात जीवनज्योत ब्लड बँक नागपूर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात पोलीस अधिकारी व अंमलदार, पोलीस पाटील, होमगार्ड, व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, पत्रकार, राजकीय नेते तसेच मोठ्या संख्येने नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदान केले. तसेच या सप्ताहात नागरिकांना पोलीस स्टेशनचे कामकाज, नवीन कायदे, सायबर गुन्हे, लैंगिक गुन्हे, वाहतूक नियम, सुरक्षितता याबाबत मार्गदर्शन व जनजागृती करण्यात आली. पोलीस नागरिक संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने सिंदेवाही पोलिसांनी हा उपक्रम राबवून पोलीस स्थापना दिवस रायझिंग डे सामाजिक बांधिलकीतून साजरा केला. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.